नमस्कार, Recipe circle चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत साबुदाणा आप्पे. सध्या नवरात्रीचे उपवास सुरू आहे, त्यासाठी तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडते लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता यासाठी मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा मी पाण्याने 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून घेतला व साबुदाणा बुडेल एवढं पाणी यामध्ये घातलेलं आहे व हा साबुदाणा मी रात्रभर भिजत ठेवलेला आहे. आपला साबुदाणा हा चांगला भिजलेला आहे व मोकळाही झालेला आहे. आता आप्प्यासाठी मी 2 बटाटे उकडून घेतलेला आहे. हे बटाटे आपण थंड झाल्यानंतर मॅश करून घेऊया. यामध्ये घालूया भिजवलेला साबुदाणा, हिरवी मिरची आणि मीठ हे मी बारीक करून घेतलेलं आहे आणि शेंगदाण्याचा कूट. आणि हे सर्व साहित्य आपल्याला आता एकजीव करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण सर्व एकजीव करून घेतलेलं आहे. आपल्या आप्प्या पात्राच्या साईजनुसार आपल्याला याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. इकडे गॅसवरती मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे व त्यामध्ये मी सर्व बाजूने तूप लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण बनवून घेतलेले गोळे यामध्ये ठेवायचे आहे. यावरती आता आपण 4 ते 5 मिनिटं झाकण ठेवूया, जेणेकरून आपले आप्पे चांगले फ्राय होतील. 4 ते 5 मिनिटांनंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. तर आपले आप्पे चांगले फ्राय झालेले आहे. आता आपल्याला दुसऱ्या बाजूने फ्राय करून घ्यायचे. आता यावरती आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे व दुसऱ्या बाजूने आपल्याला आप्पे 3 ते 4 मिनिटं फ्राय करून घ्यायचे. 3 ते 4 मिनिटांनंतर आपले आप्पे दुसऱ्या बाजूनेही चांगले फ्राय झालेले आहे. आता आपले आप्पे तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता आप्पे आपले छान कुरकुरीत झालेले आहे आणि आतमधूनही पूर्णपणे आपले चांगले फ्राय झालेले आहे. Thank you.